ह्रीं ह्रीं हृद्यैकबीजे शशिरुचिकमले कल्पविस्पष्टशोभे भव्ये भव्यानुकूले कुमतिवनदवे विश्ववन्द्याङ्घ्रिपद्मे पद्मे पद्मोपविष्टे प्रणतजनमनो मोदसम्पादयित्री प्रोत्फुल्लज्ञानकूटे हरिनिजदयिते देवी संसारसारे।
ह्रीं ह्रीं हे जिचे मनोरम बीजाक्षर आहे, चंद्रासारखी कांती असणारी जी लक्ष्मी स्वरूप कमला आहे, जिची शोभा निर्मळ आणि स्पष्ट आहे, जी पार्वती स्वरूप आहे, मंगल गोष्टींना जी नेहमीच अनुकूल आहे, वाईट बुद्धींच्या वनाला जी दावाग्नीसारखी म्हणजे अग्नीप्रमाणे जाळून टाकणारी आहे, जिचे चरणकमल सर्वजण पूज्य वंद्य मानतात, हे पद्मे, हे लक्ष्मी, कमलावर बसलेली, चरणी नम्र झालेल्यांच्या मनाला आनंद देणारी, जिचा ज्ञानपुंज प्रफुल्लित झालेला आहे, अशी भगवान हरीची प्रिय पत्नी, संसाराची सारभूत अशी ही देवी।